महाराष्ट्रातील सकल नाभिक समाजाच्या वतीने जे तीस सप्टेंबर रोजी आझाद मैदान या ठिकाणी जे एक दिवसीय लक्षवेध वेधी आंदोलन पुकारलेलं आहे आणि हे आंदोलन सरकारचं लक्ष वेधून घेऊन नाभिक समाज आणि सलून व्यावसायिक यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन आहे. तसेच सलून व्यावसायिकांवरती जे वारंवार वेगवेगळ्या प्र प्रकारे हल्ले होतात, अपमान सहन करावा लागतो नाभिक समाजाला आणि खिल्ली उडवली जाते, तर त्या विरोधामध्ये राज्य सरकारकडे आपण अॅट्रॉसिटी सारख्या कायद्याची देखील त्या दिवशी मागणी करणार आहे. त्यामुळे संपूर्ण नाभिक समाज, सलून व्यावसायिक आणि नाभिक समाजाला इतर समाज जे पाठिंबा देत आहेत, देणार आहेत, त्यांनी देखील तीस सप्टेंबर रोजी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी नाभिक समाजाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहावे. तसेच हे आंदोलन लक्षात घेतलं पाहिजे, हे आंदोलन सरकारचं लक्ष वेध वेधण्यासाठी आहे. या आंदोलनामधून कुठल्याही प्रकारचं राजकारण होणार नाही याची सुद्धा आम्ही दक्षता घेत आहोत. त्यामुळे संपूर्ण समाजाने आणि सलून व्यावसायिकांनी त्या ठिकाणी निसंकोचपणे उपस्थित राहावे आणि ताकद दाखवून द्यावी ही विनंती.